मला तर आश्चर्य वाटतं उद्धव साहेब, आपण मुख्यमंत्री असताना आपण काहीच काम केलं नाही, आपण घराच्या बाहेरच पडला नाहीत. भगवान श्री शंकराचा दिवस आणि भगवान शंकर म्हटले की आपल्याला आठवतो शंकराचं तांडव. आपल्याला सुद्धा भविष्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये शंकराप्रमाणे तांडव करून या गद्दारांच्या छातीवर नाचायचं आहे, लक्षात घ्या. माननीय उद्धवजी, कालपासून या संपूर्ण मतदारसंघात ठिकठिकाणी, मग तुळजापूर असेल, उमरगा असेल, आज कळंब आहे, नंतर भूम आहे, जाती तिकडे त्यांचं प्रचंड स्वागत करण्यासाठी शिवसैनिक आणि जनता रस्त्यावर उतरलेली आहे. हे प्रेम फार दुर्मिळ असतं आणि या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं प्रेम फक्त बाळासाहेब ठाकरे आणि Uddhav Thackeray यांनाच मिळत आहे. मगाशी ओमराजे आपण सांगितलं, मला तर आश्चर्य वाटतं उद्धव साहेब, आपण मुख्यमंत्री असताना आपण काहीच काम केलं नाही, आपण घराच्या बाहेरच पडला नाहीत, आपण काहीच काम करत नव्हता, आपण आमदारांना भेटत नव्हता, आपण खासदारांना भेटत नव्हता, पण तरी या महाराष्ट्रामध्ये इतकं प्रचंड काम झालेलं आहे. मगाशी आमदारांनी सांगितलं, खासदारांनी सांगितलं, आमदार गेले आणि तुम्हाला या भागाला मेडिकल कॉलेज मिळालं, खासदार गेले आणि अनेक मोठी मोठी कामं या भागातली झाली. पण गद्दार जो असतो, बेईमान जो असतो, त्याला या गोष्टी दिसत नाहीत, त्याला पळून जायचं असतं, त्याला चोऱ्या करायच्या असतात, त्याला लफंगेगिरी करायची असते, तो फक्त कारण शोधत असतो. अरे ईडी सीबीआयला मी त्या ईडी सीबीआयला मी बांबू घातलाय रे, त्यांनी नाही मला घातलाय. तुम्ही काय सांगताय मला ईडी सीबीआय? येऊ द्या समोर आता, त्यांनी मला घाबरून सोडून दिलाय, नको हा माणूस आपल्याकडे. ही शिवसेना आहे. हे पळपुटे गेले पळून, हा डरपोक. पण इथे ओम आहेत, इथे कैलास आहेत, का त्यांच्यावर दबाव नव्हता? त्यांचा ओके पॅ-, पॅटर्न आहे तुमचा, एकदम ओके. ओके पॅटर्न नाही आहे, ओके बरोबर.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.